नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी ह्या तुमचाच मित्र नेपाल वालदे. तर मित्रांनो, केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा एक जानेवारी दोन हजार सोळा पासूनच महाराष्ट्र शासनामध्ये सातवा वेतन आयोग लागू केलेला आहे. तर तो आपल्याला बरेच व्हिडिओद्वारे याची माहिती आपल्याला मिळाली असेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे जानेवारी दोन हजार एकोणीसच्या वेतन निश्चितीसाठी करावयाची कार्यवाही म्हणजे आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे. जानेवारी पेड इन फरवरीचा पगार आपल्याला सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच निघणार आहे. तर त्याकरिता आपल्याला कोणकोणती माहिती जमा करून ठेवणार आहेत, कशी करायची आहेत, कोणते तक्ते भरून ठेवायचे आहेत, या संदर्भाची इत्यंभूत माहिती तुम्हाला याच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा Techno Shikshak यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला असाल तर धन्यवाद, मी तुमचा आभारी आहे. आणि जर तुम्ही अजूनही हा टेस्ट चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर या क्लिक करा. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोग संदर्भात मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ बघण्याकरिता वर दिलेल्या आय या बटनावर क्लिक करा आणि मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये नेमके काय आहे. तर तर वेतन निश्चितीसाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर आपल्याला काय काय करायचं आहे. तर पहिला मुद्दा आहे, मूळ सेवा पुस्तकात सन दोन हजार अठरा एकोणीस पर्यंतच्या नोंदी अचूक करून सेवा पुस्तकावर कार्यालय प्रमुखाची आणि कर्मचाऱ्यांची सह्या अद्ययावत करून घ्याव्यात. आपल्याला सगळ्यांच्या सह्या करून घ्यायच्या आहेत आणि बघायचं आहे की आपला सर्विस बुक योग्य प्रमाणे भरलेला आहे का, आपल्या सर्व नोंदी व्यवस्थित घेतलेल्या आहेत का याबद्दल. तर दुसरा मुद्दा याप्रमाणे आहे, कर्मचाऱ्यांची दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळाची वेतन निश्चिती आणि जुलै दोन हजार सोळाची वेतनवाढीची म्हणजेच इन्क्रीमेंटची रक्कम तीन टक्के प्रमाणे पूर्णांकात घेऊन बरोबर दिली असल्याची पडताळणी करून घ्यायची आहे. तुम्हाला लावलेली इन्क्रीमेंट दोन हजार सोळाची बरोबर आहे की नाही हे तुम्हाला बघायची आणि याची नोंद घेऊन ठेवायची आहे. जर ती नसल्यास याची योग्य ती माहिती तुम्हाला तुमच्या प्रमुखांना द्यावी लागेल. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, जुलै दोन हजार सोळा ते जुलै दोन हजार अठरा पर्यंतची वेतनवाढीची तीन टक्क्याप्रमाणे पूर्णांक रक्कम पूर्णांकात घेऊन जादा दिली गेली असल्यास ती कोणत्या महिन्यापासून जादा दिली गेली आहे याची नोंद घ्यायची आहे. जर तुम्हाला इन्क्रीमेंट या तीन वर्षामध्ये जास्तीची दिली असेल तर ती कोणत्या तारखेपासून दिलेली आहे याची सुद्धा नोंद तुम्हाला घेऊन ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे, दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून ते आजपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी मूळ सेवा पुस्तक आणि पेन्शन मंजूर झाल्याची आदेशाची प्रत जपून ठेवायची आहे. म्हणजे जे कर्मचारी रिटायर झालेले आहेत त्यांनी आपला सर्व्हिस बुक आणि त्यांचे आदेश ह्या व्यवस्थित जपून ठेवायचे आहेत आणि ते कार्यालयात जमा करायचे आहेत.
त्यानंतर आहे शिपाई कर्मचाऱ्यांनी सहाव्या वेतन आयोगाप्रमाणेच म्हणजे त्यांची जी वेतन श्रेणी होती चार हजार चारशे चाळीस ते सात हजार चारशे चाळीस या वेतन श्रेणीतील कमाल टप्पा रुपये सात हजार चारशे चाळीस कोणत्या महिन्यापासून ओलांडला आहे याची नोंद घ्यायची आहे आणि ती नोंद तुमच्याकडे घेऊन तुमच्या त्या कार्यालय प्रमुखाकडे ती नोंद सादर करायची आहे. त्यानंतर आहे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस बारा दोन हजार अठरा पर्यंत कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमुळे किंवा वरिष्ठ वेतन श्रेणीमुळे ग्रेड पेमध्ये वाढ झाली असल्यास त्याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या ग्रेड पेमध्ये बदल कधीपासून झाला आहे, म्हणजे तो प्रमोशन असो किंवा वरिष्ठ वेतन श्रेणी लागल्यामुळे असो, त्याची तारीख तुम्हाला लिहून ठेवायची आहे, त्याची नोंद तुम्हाला घ्यायची आहे आणि ती कार्यालय प्रमुखाकडे सादर करायची आहे. तर मित्रांनो, यासोबतच आपल्याला काही तक्त्यामध्ये सुद्धा काही माहिती भरून ठेवायची आहे. तर ते तक्ते कोणते आहेत हे आपण सुद्धा बघूया. तर ते तक्ते याप्रमाणे आहेत. तक्ता पहिला, एक जानेवारी दोन हजार सोळा ते आजपर्यंत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती या तक्त्यात नमूद करायची आहे. तो अशा प्रकारचा आहे. अनुक्रमांक, पूर्ण नाव, हुद्दा, वेतनवाढ महिना, मूळ नेमणूक तारीख, एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीचे वेतन, त्यामध्ये पे बँड, ग्रेड पे, एकूण पगार आणि डिसेंबर दोन हजार अठराचे वेतन, त्यामध्ये pay band, grade pay, D A, H R A, T A आणि आपला पूर्ण पगार. त्यानंतर तक्ता दो क्रमांक दोन या प्रकारचा आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा ते आजपर्यंत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती या तक्त्यात भरायची आहे. म्हणजे जे रिटायर झालेले आहेत त्यांची माहिती यामध्ये दिलेली आहे. अनुक्रमांक, पूर्ण नाव, हुद्दा, वेतनवाढ महिना, मूळ नेमणूक तारीख आणि एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीचे वेतन, त्यामध्ये पे बँड, ग्रेड पे, मूळ पगार आणि सेवानिवृत्त दिनांकाचे वेतन, म्हणजे ज्या दिवशी ते रिटायर झालेत त्या दिवशीचं वेतन यामध्ये लिहायचं आहे. आणि तक्ता क्रमांक तीन, एक जानेवारी दोन हजार सोळा ते आजपर्यंत पदोन्नतीमुळे वरिष्ठ वेतन श्रेणीमुळे ग्रेड पेमध्ये वाढ झालेल्या कर्मचाऱ्यांची माहिती, तर यामध्ये त्यांचा जर ग्रेड पेमध्ये बदल झाला असेल तर त्यांची माहिती इथे द्यायची आहे. तो या प्रकारचा आहे. अनुक्रमांक, पूर्ण नाव, हुद्दा, वेतनवाढ महिना, ग्रेड पेमध्ये बदल झालेला दिनांक, ज्या दिनांकापासून ग्रेड पेमध्ये बदल झाला आहे त्या रोजीचा पे बँड, ग्रेड पे, मूळ पगार, ग्रेड पेमध्ये बदल का झाला ते कारण, म्हणजे तुमचा प्रमोशनमुळे बदलला, ग्रेड पे बदलला आहे की वेतन श्रेणी लागल्यामुळे ग्रेड पे बदलला आहे, आणि डिसेंबर दोन हजार अठराचे वेतन, ही संपूर्ण माहिती तुम्हाला योग्यरीत्या भरून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुमच्या सातव्या वेतन आयोग संदर्भात काही शंका असतील तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्सवर त्या नोंदवू शकता आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर थंब या बटनावर क्लिक करून या व्हिडिओला लाईक करा.
मित्रांनो, तुमचा एक लाईक मला आणखी प्रोत्साहन देतो. सातव्या वेतन आयोग संदर्भात अधिकची माहिती मिळवण्याकरिता माझ्या Techno shikshak यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. आता परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत एक नवीन चांगली माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.